मित्रांनो, साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हिंदी केसरी हरण्यासुद्धा या दारवलीच्या मैदानात दाखल झालेला आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
आज हरण्याला आणलाय.
हो, आज हरणे आले इकडे मुलशी भागात.
कसं काय नियोजन असणार आहे आज हरण्याचं काय?
नियोजन केले चांगल्यापैकी, मुंबईचंच नियोजन आहे. सिकंदर म्हणून आहे कडावचा.
काढावचा.
तो सिकंदर आणि हरणे पळणार आहे.
म्हणजे मुंबईच्या भागातलंच आज जोड पाहताना दिसणार आहे या पुणे भागात.
ड्रायव्हरही मुंबईचाच आहे, सूरज ड्रायव्हर गोरपेकर. बैलही मुंबईचाच आहे आणि हरणे मुंबईचाच आहे.
आणि त्या दोघांनी पण
तिन्ही साथ जुलून आणले मुंबईचा.
बिनजोड पण गाजवल्यात तिकडे त्या जोडीने.
हो, बिंजोरला आहे समजाचा आणि तोही बिंजोरला चांगल्यापैकी पळाला. कधी त्याला पलवला नव्हता मी, पहिलीच वेळ इथं पळण्याची आहे. बघूया कशी गाडी पलतं.
आणि आज कसं काय ठरवलं मामा, म्हणजे घाटावचा पायरा सोडून मुंबईचा पायरा हे केला?
ना, मुंबईचा मला भरपूर दिवसापासून त्यांचा कॉल होता. ज्यावेळेस उदयदादांजवळ होता तेव्हापासूनचा कॉल होता. गाडी पलू पलू करताना राहिलो होतो, पण आता असं झालं की बोलू चला या मैदानाला कुठेतरी आपण नियोजन करू.
म्हणजे तीन फेऱ्याला आज पहिल्यांदाच ही जोडी पळताना दिसणार आहे.
हो, पहिल्यांदाच, आणि चांगल्यापैकी पळाली तर मुंबईचा पण विचार करू.
शुभेच्छा तुम्हाला मामा.
Thank you.
मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या सुद्धा या दारवलीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज चिक्याला आणलाय.
हा.
कसं काय नियोजन आहे आजचं चिक्याचं काय?
नियोजन आहे, सेटनं केलं, अचानक नियोजन झालं रात्री आलो.
आज तुमच्या भागातलं तिकडे पण एक मैदान होतं या भागात.
हा, दोन मैदान आहे तिकडे, निंबूतला एक आहे आणि एक फलटणला आहे जयंतीला.
आणि इकडचं नियोजन झाल्यामुळे
इकडं आलोय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
जयदीप गाडे.
गाव आपलं?
मोरदरी.
आज हरण्याला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन असणार आहे हरण्याचं?
सोन्या दरेवाडीचं, दरेवाडीच्या सोन्या.
दरेवाडीच्या सोन्याबरोबर.
हा.
किती दिवसात बैल मैदानात आलाय आज?
आज खूप दिवसातून आलाय, 2 महिन्यातून.
काय झालेलं म्हणजे?
ते म्हणजे पाय नाही का, उजवा पाय लंगट टाकत होता बैल.
हा. म्हणजे आता त्याला वेगळे आराम आराम देऊन
हा, आराम देऊनच काढल्या बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाव सौरभ येवले.
गाव आपलं?
बोगाव, वाई.
आज सिकंदरला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं सिकंदरचं?
टॉपचं नियोजन केले.
शेटने गेले काय?
हो, सचिन शेटने गेले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज सोन्याला आणलाय.
हो, आणलाय.
कसं काय नियोजन आहे आजचं सोन्याचं काय?
आजचा आपला पळती तीच गाडी आहे.
ती मागच्या महिन्यात चिमणगावला मैदानात राहिली तीच गाडी.
हो, बुलेट आणि आपला सोन्या.
बुलेट आणि सोन्या.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आनंद तारेकर मानगर पारगाव व विजय कबुले शिरवळ यांचा वादळसुद्धा या दारवलीच्या मैदानात दाखल झालेला आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
अर्जुन शिंदे.
गाव आपलं?
चांदखेड मावळ.
आज लक्षाला आणलाय.
हा, लक्षात आलं.
कसं काय नियोजन असणार आहे लक्षाचं काय?
वासरूच आहे आज, आदत वासरू आहे.
हां.
हा, आपल्या इथलंच आहे जवळ मित्राचं. शब्दासाठी आपलं नियोजन झालेलं आहे.
कसं काय म्हणजे आदत बरोबरच द्यावं असं का
नाही, आपण शब्दासाठी देतो. एखाद्याला शब्द दिला ना की मग त्याला म्हणजे थोडं ऍडजस्ट करून मग बरोबर त्याला देतो.
कारण आजचं म्हणजे तुमच्या भागातलं मैदान आहे आणि ओपनचं मैदान आहे.
हा, इथं मागच्या वेळेस एक नंबर केला होता लक्षाने.
हां, लक्षावर कोण पळायला मागचे?
हा, पांड्याचा सोन्या पळला होता.
पांडेकरांचा, वाईच्या पांडेकरांचा सोन्या.
सोन्या. हा, सोन्या.
आणि आज त्या वासराचं नाव काय आहे ज्याच्यावर पळणार आहे ते?
मंजा म्हणून आहे वासरू.
म्हणजे शुभेच्छा तुम्हाला आजच्या
हा. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रथमेश गायकवाड.
गाव आपलं?
कडाव.
आज कुणाला घेऊन आलाय?
सिकंदर.
कसं काय नियोजन आहे आजचं सिकंदरचं काय?
द्वारलीचा हरण्या आणि सिकंदर पालणार आहे आज.
आणि पहिल्यांदाच गाडी पाहणार आहे घाटावर.
नक्कीच.
आणि 77 77 सिकंदर आणि 41 41 कसं काय, काय दोघांचंच बैल आहे?
सोनू शेठ भोपतराव आणि संग्राम उदय पाटील ओगलेवाडी या नावाने हा बैल पळतो सगळीकडे.
आणि आत्ता बिनजोड गाजवलाय मुंबईमध्ये.
हो.
काय सांगाल त्याविषयी?
सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्यात.
आणि आज मुंबई गाजवून घाट गाजवायला सज्ज झालाय परत.
हो, नक्कीच.
आणि नियोजन कुणी केलेलं आजचं हे?
नियोजन वैभव पाटील.
वैभव पाटील. शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
साहिल सोपान काजळे, चिखलसे.
आज कुणाला घेऊन आलाय?
पिंट्याला घेऊन आले.
पिंट्या. कसं काय नियोजन आहे पिंट्याचं आजचं?
ताथवड्याचा बैल आहे पाखऱ्या म्हणून, त्याच्यासोबत आहे.
आज आज तुमच्या भागातलंच मैदान आहे.
हा, आमच्याच भागात.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विवेक रुद्रुक.
गाव आपलं?
गाव आमचं निगडे, सिंहगड रोड, निगडे औसाडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बावऱ्या.
हा बावऱ्या आणि तो?
तो नखऱ्या.
बावऱ्या आणि नखऱ्या. हीच गाडी पाहणार आहे काय?
हा, हीच गाडी आपली घरची गाडी.
घरची गाडी.
घरची गाडी.
आज भागातलंच मैदान आहे.
हा, जवळच.
शुभेच्छा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सार्थक खिंगरे.
गाव आपलं?
खांबोली, मुळशी.
मुळशी. आज कोणाला घेऊन आलाय?
शंकर बाबाला.
हा शंकर बाबा. आणि ते वासरू कुठले पलीकडे?
सर्जा.
सर्जा. त्याचं काय पहिलेच मैदान आहे काय आजचं सर्जाचं?
नाही नाही, तशी झालेली आहे त्याची बरीच मैदानं. शंकरची पण झालेली आहेत.
आणि आज हीच गाडी पळणार आहे का?
नाही नाही, दुसरा बैल येणार आहे शंकरला आणि सर्जाला बाहेरून येणार आहे.
कोण पळणार आहे शंकरवर काय?
शंकरला यामा पाहणार आहे.
यामा.
हिंजवडीकरांचा.
हिंजवडीकरांचा. आणि ह्याला सर्जाला?
त्याचा पायरा नाही माहिती आपल्याला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझा अजित बलिराम आहिर.
गाव आपलं?
कर्जत, मुंबई.
लय लांब ना आलाय.
हो.
किती वाजता निघालेला काय?
3:30ला.
आणि आज हे कोण आणले?
हे उमरे आहे. आणि हा बांट्या.
उमऱ्या आणि बंट्या. हीच गाडी पाहणार आहे काय?
हो, हीच गाडी, घरचीच गाडी.
तिकडे बिनजोड किती झालेत काय या गाडीचे?
तरी या गाडीला जवळजवळ 30-35 झाले.
आणि तीन फेऱ्याला?
तीन फेऱ्याला भरपूर. याचं पण चांगले नंबर आहेत, हा पण चांगला व्यवस्थित आहे याचं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आकाश इंगवले, कराड.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज काजल, यादवाडीचा काजल, कराड तालुक्यातला.
कराड तालुक्यातलं. लय लांब ना आलाय.
लांबनं आलोय जरा, बघूया म्हणलं, पैरा चांगला आहे. बावधनचा भारत म्हणून बैल आहे इथला.
इथलंच त्यांच्याच भागातलं मैदान आहे, त्यामुळे त्यांना
हा, त्यांच्या भागातला मैदान आहे. आपल्याला कराडवरून त्यांनी इकडे बोलवलंय खास एका गावच्या मैदानासाठी.
म्हणजे ह्या आधी ही जोडी पडलेली आहे का कसं?
त्याआधी ही जोडी पळलेली नाही, पण नियोजनात लय दिवस झालं चाललेलं नियोजन लावायचं, पण मुहूर्त काही भेटत नव्हता. आज मुहूर्त लागला.
म्हणजे त्यांच्या भागातल्या मैदानातलं तर
हा, घरचं मैदान आहे बोलले, या तुम्ही आवर्जून या, आलो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
ओके, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
हनुमंत ढोकळे.
गाव आपलं?
ढोकळेवाडी वा मुळशी.
आज कुणाला घेऊन आलाय?
ओम्या 75 75.
मुळशीकरांचा ओम्या. कसं काय नियोजन लावले ओम्याचं?
नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आदित्य केसवड.
गाव आपलं?
घोटवडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
दबंगला.
मित्रांनो, गोटवडेकरांचा दबंग सुद्धा या दारवलीच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
वाघोलीचं लक्ष पाहणार आहे.
वाघोलीचा लक्ष आणि दबंग. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हां, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ओंकार गोळे.
गाव आपलं?
मुळशी पिरंगुट.
आज कुणाला घेऊन आलाय?
शिवाय.
मुळशीकरांचा शिवाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं शिवायचं?
आजचं नियोजन आमच्या ड्रायव्हरनेच केलं, सौरभ ड्रायव्हरने. तेजा बैल आहे मावळातला.
सौरभ ड्रायव्हर. म्हणजे गुलाला भरपूर झालेले आहेत आत्ता ह्या आठवड्यात.
हो हो हो.
आणि आजचं भागातलंच मैदान आहे तुमच्या.
हो, आमच्या भागात.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
दत्ता शेडगे.
गाव?
चिंचवड, कोंडावळे.
आज कुणाला घेऊन आलाय? किक्या. कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगले, नाशिकचा पायरा आहे.
नाशिकचं बाहेर आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रसाद लोंढे.
गाव आपलं?
उरुळी कांचन.
आज कुणाला घेऊन आलाय?
बाहुल्या.
कसं काय नियोजन असणार आहे?
आज गणेश आहे मुळशीतला.
मुळशीतलाच, म्हणजे त्यांच्या भागातलं मैदान आहे आज, त्यामुळे हा पायरा केलेला आहे.
हा. हो, नक्की.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.